संयोजक आयोजक
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे.
चार करतोय. चार मध्ये या ठिकाणी सुंदर असे काटा किरलढा चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. पलीकडे लक्ष आहे, अलीकडे पिस्टन आणि हरणे. सुंदर अशी गाडी पळते, हरणे आणि पिस्टन.
अतिशय सुंदर.
सोनू वायदंडे, शुभम वायदंडे, सोम वायदंडे आणि सुनील वायदंडे, दादा वायदंडे, गोट्या अवघडे, तेजस वायदंडे, आकाश वायदंडे, सोमा वायदंडे, चिक्या वायदंडे, अंकुश वायदंडे, बाबू वायदंडे, दीपक वायदंडे, नितीन वायदंडे, लहू वायदंडे आणि बबलू वायदंडे आपण या ठिकाणी सज्ज राहायचं आहे.
गट क्रमांक चारचा निकाल आहे. चार मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल पाच क्रमांक दोन वरून झाली गाडी प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे ही गाडी विजयी. त्या रेलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.